राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अत्यंत महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या व अतिवृष्टीमुळे आता शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून सरकारने शेतकऱ्यांसाठी पाच मोठे निर्णय घेतले आहेत. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रासह राज्यात अनेक ठिकाणी पावसाने चांगलाच धुमाकूळ घातला असून शेती पिकांचे देखील मोठे नुकसान झाले आहे. त्याचबरोबर अजून देखील आता मुसळधार पावसाची शक्यता आहे. जरांगे पाटलांचा चलो दिल्लीचा नारा, आता मराठ्यांचं वादळ दिल्लीमध्ये धडकणार. सध्या जर पाहायला गेलं तर मोठी बातमी समोर आली आहे. आता मराठ्यांचं वादळ दिल्लीमध्ये धडकणार असून जरांगे पाटलांचा चलो दिल्लीचा नारा. शेतकऱ्यांना मोठा दिलासा. शेतकऱ्यांना ऑगस्ट सप्टेंबरमध्ये झालेल्या नुकसानीची भरपाई मिळणार. सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाईची रक्कम आता वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यामध्ये आली असून आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा केली जाणार आहे. त्याचबरोबर खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा देखील पीक विमा आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जात असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांना देखील पीक विम्याची अत्यंत गरज होती, त्यानुसार अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये आली आहे. त्याचबरोबर आता कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप केला जाणार आहे, सविस्तर जिल्ह्यांची यादी आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. नाफेडचा आठशे चाळीस मेट्रिक टन कांदा रेल्वेने चेन्नईला रवाना. कांद्याचे दर आणखी कोसळण्याची शेतकऱ्यांना भीती, शेतकऱ्यांमध्ये नाराजी. केंद्र सरकारच्या धोरणांमुळे कांदा उत्पादक शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडल्याचे चित्र आहे. शेतकऱ्यांची नाराजी. बोगस तण नाहीसे, नव्या निकषांमुळे पीक विमा योजनेमधून यंदा शहात्तर लाख शेतकरी हद्दपार. यंदा राज्य आणि केंद्र सरकारची फक्त पीक विम्यापोटी आठ हजार कोटी रुपयांची बचत. मोठी बातमी, पात्र महिलांच्या बँक खात्यावरती थेट पैसे जमा. मातृवंदना योजनेअंतर्गत आता पात्र असणाऱ्या महिलांच्या खात्यावरती पैसे जमा करण्यामध्ये आले असल्यामुळे लाभार्थ्यांना मोठा दिलासा. रब्बीसाठी बारा लाख मेट्रिक टन युरिया द्या, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांचे केंद्रीय मंत्री जे पी नड्डा यांना पत्र पाहायला मिळत आहे. रब्बीसाठी बारा लाख मेट्रिक टन युरिया देण्याची मागणी आहे. एक कोटी लाडक्या बहिणींना लखपती दिदी बनवणार, तसेच लाडक्या बहिणींना उद्योग व्यवसायासाठी अर्थसहाय्य करणार, मुख्यमंत्र्यांची माहिती. बीडची रेल्वे गोपीनाथराव मुंडे यांना अर्पण, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. बीडकरांच्या अनेक वर्षांच्या संघर्षाला अखेर यश मिळाले. यंदा थंडीचा कडाका, रब्बी पिकांना असहाय्य. ला निना परिस्थितीमुळे असामान्य थंडीची शक्यता वर्तवण्यात येत आहे.
कांद्याला त्वरित शासकीय अनुदान द्या, आमदार बनकर यांची केंद्र आणि राज्य सरकारकडे मागणी आहे. कांदा दरातील घसरणीमुळे शेतकरी संकटात. मोठी बातमी, पुढच्या तीन महिन्यामध्ये महसूलची कागदपत्रे थेट व्हॉट्सॲपवरती उपलब्ध होणार, मुख्यमंत्र्यांनी दिली माहिती. तलाठी कार्यालयामध्ये आता जाण्याची कोणालाच गरज नाही. पुढच्या तीन महिन्यामध्ये महसूलची कागदपत्रे व्हॉट्सॲपवरती उपलब्ध होणार. नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेमध्ये असलेल्या शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी देण्यामध्ये आली असून आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा हा सरकारच्या माध्यमातून मिळणार आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून ज्या जिल्ह्याचे पंचनामे पूर्ण झाले किंवा ज्या ज्या भागातील पंचनामे पूर्ण करण्यामध्ये आले अशा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली होती आणि याच्या पाठोपाठ आता परभणी, सांगली आणि सातारा या तीन जिल्ह्यांमधील जे काही पंचनामे पूर्ण झाले असतील अशा शेतकऱ्यांच्या देखील बँक खात्यावरती आता नुकसान भरपाईची रक्कम जमा करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून मंजुरी देण्यामध्ये आली असल्यामुळे आता परभणी, सांगली आणि सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा सरकारच्या माध्यमातून मिळणार असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांची अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. प्रत्येक नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत मिळणार, पालकमंत्री सरनाईक यांनी दिले आश्वासन. धाराशिव जिल्ह्यातील अपडेट पाहायला मिळत आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आता शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा केली जाणार आहे. त्याचनुसार आता धाराशिव देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाई जमा करण्याचे आश्वासन या ठिकाणी देण्यामध्ये आले आहे. सोयाबीन पिवळे, कापूस काळवंडला. सततच्या पावसामुळे पिकांचे झाले मोठे नुकसान. तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाईची रक्कम ही जमा केली जाणार आहे. सरकारच्या वतीने पंचनामे करण्याचे काम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानुसार आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाई जमा होणार. अतिवृष्टीने सापत झालेल्या पिकांचे पंचनामे सुरू. कन्नड, सिल्लोड, सोयगाव आणि पैठण तालुक्यामध्ये देखील आता पंचनामे सुरू झाले आहेत. पंचनामे पूर्ण होताच शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. शेतकऱ्यांना ओला दुष्काळ जाहीर करून हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत द्या, विजय वडेट्टीवार यांची सध्या मागणी पाहायला मिळत आहे. शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून शेतकऱ्यांना देखील आता नुकसान भरपाईची अत्यंत गरज असल्याचे चित्र आहे. शेतकऱ्यां शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. नुकसान भरपाई संदर्भातील आता राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी प्रतिक्रिया दिली असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम देखील जमा करण्याचे काम आपल्याला पाहायला मिळत आहे. थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डीबीटी अंतर्गत रक्कम जमा केली जात असल्यामुळे आता शेतकऱ्यांना देखील मोठा दिलासा मिळत असल्याचे चित्र आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीनंतर काही जिल्ह्यातील पंचनामे पूर्ण होताच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा करण्याची प्रक्रिया ही सुरू करण्यामध्ये आली असल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली होती. त्यानुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती या ठिकाणी नुकसान भरपाई जमा करण्यामध्ये आली आणि ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अद्याप देखील नुकसान भरपाई जमा झाली नाही अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाई जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये येत असल्याची माहिती देखील कृषी मंत्र्यांनी दिली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता रक्कम ही जमा केली जाणार आहे. शेतांचे झाले तलाव, रस्त्यांचा चिखल, कशी करणार वहिवाट, शेतकऱ्यांचा प्रश्न. सततचा पाऊस, अतिवृष्टीने एक लाख सत्तावीस हजार हेक्टरवरील शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून आता शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची प्रतीक्षा आहे. अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे देखील या ठिकाणी आता मोठे नुकसान झाले असल्याचे पाहायला मिळत आहे. ज्वारी खरेदीसाठी आक्रोश, नोंदणी करून देखील अनेक शेतकरी वंचित. ज्वारीचे केंद्र या ठिकाणी आता दीड महिन्यापासून बंदच असल्याचे चित्र आहे. शेतकऱ्यांचा जीव टांगणीला असून आता आंदोलन करण्याचा शेतकऱ्यांचा इशारा आहे. अतिवृष्टीमुळे जिल्ह्यामध्ये चारशे ऐंशी कोटींचे झाले नुकसान. शेतकऱ्यांना अधिकाधिक मदतीसाठी सरकार प्रयत्न करत असल्याची माहिती आहे. लातूर जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून आता नुकसान भरपाई मिळणार. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. पीक विमा तसेच नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी जाहीर झाली असून यामध्ये आता पहिला जिल्हा परभणी पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांची अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सध्या तरी आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. जुलैमध्ये झालेल्या नुकसानीपोटी परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकावन्न कोटी रुपये तर ऑगस्ट महिन्यामध्ये झालेल्या नुकसान भरपाईपोटी परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना शहात्तर कोटी रुपये अशा प्रकारे आता नुकसान भरपाई मंजूर करण्यामध्ये आले असून थेट आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा केली जाणार आहे. नेटवर्क अभावी शेतकऱ्यांच्या ईपीक नोंदणीमध्ये अडचण. शेतकरी मित्रांनो, तुम्ही ईपीक पाहणी केली आहे की नाही कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वारंवार ईपीक पाहणी करण्याचे आवाहन केले जात होते. शासकीय योजनांच्या लाभासाठी ईपीक पाहणी पाहणी करणे अत्यंत आवश्यक आहे. तसेच आता नुकसान भरपाईच्या लाभासाठी देखील ईपीक पाहणी करणे अतिशय आवश्यक आहे. पीक विमा तसेच नुकसान भरपाई संदर्भातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, आता नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची यादी जाहीर झाली असून यामध्ये आता सांगली जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर सांगली जिल्ह्यामधील तेरा हजार चारशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांना सात कोटी पंचेचाळीस लाख अडतीस हजार रुपयांची नुकसान भरपाई या ठिकाणी आता मंजूर करण्यामध्ये आली असून आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा केली जाणार आहे. सरकारच्या माध्यमातून जार निर्गमित करण्यामध्ये आला असून आता सांगली जिल्ह्यातील तेरा हजार चारशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांसाठी सात कोटी रुपयांचा निधी हा वितरित करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून मान्यता देण्यामध्ये आली असल्यामुळे आता सांगली जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळण्याची शक्यता आहे.
विदर्भ मराठवाड्यामध्ये पावसाचा अंदाज. राज्यातील बहुतांशी भागामध्ये आज ढगाळ हवामानासह पावसाची शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. राज्यामध्ये आता अनेक ठिकाणी पावसाने चांगलाच धुमाकूळ घातला असून शेती पिकांचे देखील मोठे नुकसान झाले असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये अजून पावसाची शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. राज्यातील अनेक भागांमध्ये आता जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. पोलिसांना न जुमानता शेतकऱ्यांची जिल्हाधिकारी कार्यालयावरती धडक. जळगाव जिल्ह्यातील चित्र पाहायला मिळत आहे. बच्चू कडू यांचा देखील हल्लाबोल सध्या पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी आता या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावरती शेतकऱ्यांचा धडक मोर्चा सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना दसऱ्यापर्यंत मदत मिळणार, अजित पवार यांचे शेतकऱ्यांना ग्वाही पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी देखील अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. ज्या शेतकऱ्यांचे ऑगस्ट महिन्यामध्ये नुकसान झाले होते अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा केली जात आहे आणि ज्या शेतकऱ्यांचे आता सप्टेंबर महिन्यामध्ये नुकसान झाले आहे अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता दसऱ्यापर्यंत या ठिकाणी नुकसान भरपाईची रक्कम जमा केली जाणार असल्याची माहिती राज्याचे या ठिकाणी अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. सरकारच्या वतीने पंचनामे करण्याचे काम या ठिकाणी सुरू आहे. पंचनामे पूर्ण होताच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा केली जाणार आहे. साधारणतः या ठिकाणी आता दसऱ्यापर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा होणार असल्याची माहिती अजित पवार यांनी दिली आहे. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे देखील मोठे नुकसान झाले आहे. चारशे ऐंशी कोटी रुपयांचे शेतकऱ्यांचे नुकसान झाले असून आता सरकार मदतीसाठी प्रयत्नशील असून लवकरच लातूर देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे वाटप करण्यात येणार आहे. कांदा दराबाबत मंत्री तटकरे यांना विचारला जाब, फोन करो आंदोलन सुरू असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर कांद्याच्या दरातील घसरणीमुळे शेतकऱ्यांच्या अडचणीमध्ये वाढ होत असून शेतकऱ्यांना आता दरवाढीची प्रतीक्षा सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. अतिवृष्टी भरपाई दोन हजार पंचवीस शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर आली आहे. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये म्हणजेच की या देखील महिन्यामध्ये आता शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून सरकारच्या माध्यमातून आता नुकसान भरपाई जाहीर करण्यामध्ये आली आहे. ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती सरकारच्या माध्यमातून आता नुकसान भरपाईची रक्कम जमा केली जाणार असल्यामुळे आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा मिळणार. महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे आता शेती पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. हिंगोली, धाराशिव, परभणी या देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा केली जाणार असल्याची ग्वाही राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली असून शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची प्रतीक्षा आहे.
राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे अठरा लाख हेक्टर क्षेत्र बाधित झाले आहे. राज्यामध्ये ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन महिन्यामध्ये आता पावसाने चांगलाच धुमाकूळ घातला असून शेती पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. तब्बल अठरा लाख हेक्टरवरती आता शेती पिकांचे मोठे नुकसान. कांदा दरासंदर्भातील महत्त्वाची बातमी. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी कांद्याची चार हजार तीनशे नव्वद क्विंटलची आवक झाली होती. तर या ठिकाणी कांद्याला कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार दोनशे रुपये आणि सरासरी दर या ठिकाणी आठशे रुपयांचा मिळाला असल्याचे पाहायला मिळाले. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय हा जाहीर करण्यामध्ये आला असून आता ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. त्याचबरोबर अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्यांसाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.